No Drama Discipline हे पालकत्वावरील पुस्तक शिस्त या संकल्पनेकडे पाहण्याची दृष्टीच बदलून टाकते. या पुस्तकाचा मुख्य संदेश असा आहे की शिस्त म्हणजे शिक्षा देणे, भीती दाखवणे किंवा मुलांवर जबरदस्तीने नियंत्रण ठेवणे नव्हे, तर शिकवणे होय. लेखक सांगतात की अनेक पालक शिस्त म्हणजे राग, ओरड, धमक्या किंवा कठोर परिणाम असा समज करून घेतात, पण अशा पद्धती मुलांच्या दीर्घकालीन विकासाला मदत करत नाहीत. उलट शिस्तीचा खरा उद्देश मुलांना स्वतःच्या भावना समजून घेणे, वर्तनावर नियंत्रण ठेवणे, जबाबदारी घेणे आणि इतरांशी सहानुभूतीने वागणे शिकवणे हा असावा. पुस्तकाची सुरुवात या महत्त्वाच्या मुद्द्याने होते की मुले ही लहान प्रौढ नसतात. त्यांचा मेंदू अजून विकसित होत असतो आणि त्यामुळे त्यांचे वर्तन समजून घेण्यासाठी मेंदूच्या विकासाची माहिती असणे फार गरजेचे आहे. मुलांचा मेंदू खालच्या भागापासून वरच्या भागाकडे विकसित होतो. खालचा मेंदू, जो भीती, राग, स्वतःचे संरक्षण आणि लढा किंवा पळा अशा प्रतिक्रिया नियंत्रित करतो, तो लवकर विकसित होतो. वरचा मेंदू, विशेषतः प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो विचार, तर्क, संयम, सहानुभूती आणि निर्णयक्षमता यांसाठी जबाबदार असतो, तो खूप उशिरापर्यंत विकसित होत राहतो. जेव्हा मूल खूप रागावलेले, घाबरलेले किंवा भावनिकदृष्ट्या पूर्णपणे अस्वस्थ असते, तेव्हा त्याचा वरचा मेंदू नीट काम करत नाही. त्यावेळी मूल तर्क ऐकू शकत नाही, उपदेश समजू शकत नाही किंवा परिणामांबद्दल विचार करू शकत नाही. त्यामुळे अशा क्षणी ओरडणे, समज देणे किंवा शिक्षा देणे निष्फळ ठरते. लेखक स्पष्ट करतात की अशावेळी मुलाचे वर्तन हे मुद्दाम केलेली अवज्ञा नसते, तर मेंदूच्या विकासाशी संबंधित मर्यादेचा परिणाम असतो. यातूनच पुस्तकातील एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत समोर येतो, सुधारणेच्या आधी जोडणी. म्हणजेच मुलाचे वर्तन सुधारण्याआधी त्याच्याशी भावनिक नाते जोडणे आवश्यक आहे. याचा अर्थ मुलाचे चुकीचे वर्तन मान्य करणे किंवा त्याला हवे ते देणे असा होत नाही. याचा अर्थ असा की आधी मुलाला समजून घेतले पाहिजे, त्याच्या भावना ओळखून त्याला सुरक्षित वाटू दिले पाहिजे. जेव्हा मूल स्वतःला समजले गेले असे अनुभवते, तेव्हा त्याचा मेंदू शांत होतो आणि शिकण्यासाठी तयार होतो. उदाहरणार्थ, जर एखादे मूल खेळ थांबायला सांगितल्यावर रडत असेल, तर रडू नकोस, यात काय एवढं, असे म्हणण्याऐवजी तुला अजून खेळायचं होतं म्हणून तुला वाईट वाटतंय असे म्हणणे अधिक परिणामकारक ठरते. अशा शब्दांमुळे मूल ऐकले गेले आहे असे अनुभवते. लेखक ठामपणे सांगतात की सहानुभूती दाखवल्याने पालकांची शिस्त कमी होत नाही, उलट मुलांशी असलेला विश्वास आणि सहकार्य वाढते. पुस्तकात नो ड्रामा शिस्त याचाही अर्थ स्पष्ट केला आहे. याचा अर्थ शिस्त नसलेले किंवा नियम नसलेले पालकत्व नव्हे. नियम आणि मर्यादा मुलांसाठी अत्यंत आवश्यक आहेत, पण त्या कशा पद्धतीने लागू केल्या जातात हे अधिक महत्त्वाचे आहे. नाट्यमय प्रसंग तेव्हा निर्माण होतात जेव्हा पालक स्वतःच्या रागाने, लाजेने किंवा नियंत्रण सुटल्याच्या भावनेने प्रतिक्रिया देतात. लेखक पालकांना आधी स्वतःला शांत करण्याचा सल्ला देतात, कारण शांत प्रौढच अस्वस्थ मुलाला शांत करू शकतो. या पुस्तकातील आणखी एक महत्त्वाचा विचार असा आहे की शिस्तीचा उद्देश फक्त त्या क्षणी वर्तन थांबवणे असा नसावा, तर मुलाच्या दीर्घकालीन व्यक्तिमत्व विकासावर लक्ष केंद्रित करणे असा असावा. लेखक पालकांना विचारायला सांगतात की त्यांना आपले मूल वीस पंचवीस वर्षांचे झाल्यावर कसे असावे वाटते.
जबाबदार, आत्मनियंत्रण असलेले, सहानुभूतीशील आणि समस्यांना सामोरे जाणारे माणूस. शिस्तीचे प्रत्येक क्षण हे अशा गुणांना घडवण्याची संधी म्हणून पाहण्याचा सल्ला दिला आहे. पुस्तक शिक्षा आणि शिस्त यातील फरक खूप स्पष्टपणे मांडते. शिक्षा ही भीती, शक्ती आणि नियंत्रणावर आधारित असते. तिचा उद्देश मूल लगेच ऐकायला लावणे असतो. शिस्त ही शिकवण्यावर आणि मार्गदर्शनावर आधारित असते. ती विचारते, माझे मूल काय अनुभवते आहे आणि मी त्याला काय शिकवू शकतो? शिक्षा तात्पुरते वर्तन थांबवू शकते, पण शिस्त मुलाच्या आतून योग्य अयोग्याची समज विकसित करते. लेखक हेही सांगतात की मुलांचे चुकीचे वर्तन अनेकदा अपूर्ण गरजांचे किंवा अपुऱ्या कौशल्यांचे लक्षण असते. मूल थकलेले असू शकते, भुकेलेले असू शकते, घाबरलेले असू शकते किंवा स्वतःच्या भावना शब्दात मांडता येत नसतील. जेव्हा पालक वर्तनाला संवाद म्हणून पाहतात, तेव्हा ते रागाऐवजी समजून घेण्याने प्रतिसाद देतात. या पुस्तकात चुका करणे हे शिकण्याचे आवश्यक भाग आहे असे ठामपणे सांगितले आहे. जर पालक प्रत्येक चुकीवर अपमान किंवा कठोर शिक्षा देतील, तर मूल चुका लपवायला शिकते. पण जर चुका समजून घेऊन दुरुस्त करण्याची संधी दिली, तर मूल जबाबदारी आणि सुधारणा शिकते. शिस्तीच्या क्षणांकडे शिकण्याची प्रयोगशाळा म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन येथे मांडला आहे. टाइम आउट या संकल्पनेवरही पुस्तक समतोल दृष्टिकोन ठेवते. लेखक टाइम आउट पूर्णपणे चुकीचा आहे असे म्हणत नाहीत, पण रागात दिलेला टाइम आउट मुलाला एकटे आणि नाकारले गेल्यासारखे वाटू शकतो. त्याऐवजी टाइम इनची कल्पना मांडली आहे, ज्यामध्ये पालक मुलासोबतच राहून त्याला शांत होण्यास मदत करतात. उद्देश मुलाला वेगळे करणे नसून आत्मनियंत्रण शिकवणे हा असतो. पुस्तकात सातत्य आणि लवचिकता या दोन्हींचे महत्त्व सांगितले आहे. मुलांना सुरक्षित वाटण्यासाठी स्पष्ट नियम आवश्यक असतात, पण प्रत्येक परिस्थितीत कठोरपणे तेच नियम लावणे योग्य नसते. मुलाचे वय, स्वभाव आणि त्या क्षणाची भावनिक अवस्था लक्षात घेणे गरजेचे आहे. अनेक पालकांना भीती वाटते की जास्त सहानुभूती दाखवल्यास मुले हट्टी किंवा बिघडतील. लेखक हा गैरसमज दूर करतात. सहानुभूती आणि मर्यादा या एकमेकांच्या विरोधी नाहीत. प्रत्यक्षात जे मूल समजले जाते ते अधिक सहकार्यपूर्ण आणि जबाबदार बनते. सुरक्षित नातेसंबंध मुलांच्या मेंदूच्या आरोग्यपूर्ण विकासाला आधार देतात. पुस्तक वारंवार सांगते की मुले शब्दांपेक्षा पालकांच्या वर्तनातून अधिक शिकतात. पालक रागात ओरडले तर मूलही तसेच शिकते. पालक स्वतःची चूक मान्य करून माफी मागतात तेव्हा मूलही तेच शिकते. शिस्त म्हणजे फक्त मुलाला सुधारणे नव्हे, तर स्वतःलाही त्याच मूल्यांवर जगणे होय. संघर्षानंतरची शांत चर्चा किती महत्त्वाची आहे हेही लेखक सांगतात. मूल शांत झाल्यावर त्याच्याशी काय घडले, त्याला कसे वाटले आणि पुढच्या वेळी काय वेगळे करता येईल याबद्दल बोलणे मेंदूमध्ये खोलवर शिकवण निर्माण करते. गोंधळाच्या क्षणी दिलेले धडे बहुतेक वेळा वाया जातात. पुस्तक हेही मान्य करते की कोणताही पालक परिपूर्ण नसतो. पालकांकडूनही चुका होतात, पण त्या चुका मान्य करून नाते दुरुस्त केले तर नाते अधिक मजबूत होतात. यामुळे मुलांना हे शिकायला मिळते की नात्यांमध्ये ताण आला तरी त्याची दुरुस्ती शक्य असते. संपूर्ण पुस्तकाचा मुख्य संदेश असा आहे की शिस्त म्हणजे युद्ध नाही, ती जिंकण्याची गोष्ट नाही, ती एक नाते आहे जे अधिक मजबूत करायचे आहे. नियंत्रणावर लक्ष केंद्रित केल्यास संघर्ष वाढतो, पण नात्यावर लक्ष केंद्रित केल्यास सहकार्य वाढते.
मुलांना नेहमी हवे ते मिळेलच असे नाही, पण त्यांना आदर मिळतो. शेवटी No-Drama Discipline पालकांना हा विश्वास देते की प्रेम, स्पष्टता आणि समजूतदारीसोबत शिस्त शक्य आहे. रोजचे छोटे छोटे क्षण मुलांच्या मेंदूचा, स्वभावाचा आणि भावनिक आरोग्याचा पाया घडवतात. जेव्हा पालक जोडणी, सहानुभूती आणि दीर्घकालीन विचारांसह शिस्त वापरतात, तेव्हा ते फक्त वर्तन सुधारत नाहीत, तर आयुष्याच्या आव्हानांना समजूतदारीने आणि संवेदनशीलतेने सामोरे जाणारे माणूस घडवतात.